यस.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय संगीताताई वानखेडे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे. आज वाढदिवसाच्या दिवशी त्यांना एकच सदिच्छा आहे की त्यांनी ह्या समाजात जो अत्याचार चालले आहे आणि ज्या या समाजातली महाराष्ट्रातली जी घाणी आहे या सगळ्यांना लढा देण्यासाठी त्यांना बुद्धचरणी आश्वासन देते की त्यांना त्यांना मोठं बल भेटावे आणि असंच जोमाने त्यांनी महाराष्ट्रावर काम करावे, ही सदिच्छा.
जय भीम, जय संविधान. जय भीम, जय संविधान. नमो बुद्धाय. आज आमच्या लाडक्या बहिणी संगीताताई वानखेडे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त मी फक्त इतकी सदिच्छा देईल की ताई, तुम्ही ह्या समाजामध्ये एक वैचारिक व्यक्ती आहात, एक छान महाराष्ट्राला मिळालेले नेतृत्व आहे. ताई, तुम्ही आहे ना तुमच्या पुढच्या भविष्यामध्ये असंच गोरगरिबांची सेवा तुमच्या हाताने लागो, इतकंच गौतम बुद्धा का च्या चरणी प्रार्थना करेल.
धन्यवाद.
असंच आम्ही कायम सोबत राहू आणि कायम एकत्र राहून वाढदिवसाच्या दिवशी एक असं वचन घेत देवतो ताईंना की प्रत्येक अडीअडचणीमध्ये, प्रत्येक संकटामध्ये आम्ही कायम तुमच्या सोबत राहू.
बोला बोला बोला.
आज आमच्या लाडक्या सौभाग्यवती संगीताताई वानखेडे यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आज आम्ही त्यांना अन्याय तेथे प्रतिकार संघटनेच्या सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहोत आणि त्यांचा आज केक कापण्याचा कार्यक्रम आम्ही इथं संपन्न करत आहोत. बाळूमामाचरणी एकच प्रार्थना करतो की ताईंना खूप उदंड आयुष्य देव, हीच मनोहर मामांचरणी सुद्धा प्रार्थना.
बाबा ते
दादा.
आदरणीय संगीताताई वानखेडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ताईंनी महाराष्ट्रभर असंच नाव करावं, जिथे अन्याय होईल तिकडे ताईंनी प्रतिकार द्यावा आणि असाच जोरात प्रतिकार द्यावा. ही जीव साम्राज्य प्रतिष्ठानच्या वतीने मी ताईंना शुभेच्छा देतो.
Thank you. खूप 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 धन्यवाद. सर्वांचे खूप खूप आभार. आरतीताई, स्वातीताई, महेश, शुभम, अर्चनाताई, आमचं बाळ, बाबा, त्याच्यानंतर रोहन, दीपक
रोहन.
आणि आरतीताईंना आम्ही मिस करतो आहे.
महेश,
आरतीताई, मिस you.
या सर्वांनी माझा दिवस आजचा खरंच खूप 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 छान आणि सुंदर असा सुरुवात माझ्या वाढदिवसाची त्यांनी केलेली आहे, जी मी कधीच विसरणार नाही. आणि हा माझा आता मी 38 वर्षाची पूर्ण झालेली आहे आणि 39 वर्षामध्ये मी पदार्पण करते आजपासून. परंतु आज मी माझ्या मनोहर मामाचरणी एकच प्रार्थना करेल, माझ्या स्वामीचरणी एकच प्रार्थना करेल की आजचा जो माझा वाढदिवस आहे हा अगदी माझ्या 100व्या वाढदिवसापर्यंत आमची टीम ही अशीच सोबत राहो, अशी मी मामांना विनंती करेल की आमची टीम अशीच एकत्र राहू द्या आणि छान काम करूयात महाराष्ट्रभर. खूप छान वाटलं आज की तुम्ही माझ्या वाढदिवसाची सुरुवात 12 वाजता या इतक्या छान पद्धतीने केली, त्यामुळे सर्वांचे खूप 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 आभार.
फिनिश.